नमस्कार, मी राजूभाऊ मोगल. विधानसभेची निवडणूक झाली, निकाल लागला, आता सत्ता स्थापनेचे प्रयत्न देखील सुरू झालेले आहेत. मात्र एक वेगळ्या प्रकारची चर्चा मराठवाड्यातील एका विधानसभा मतदारसंघामध्ये ऐकायला मिळाली. उमेदवार पराभूत झाल्याच्या नंतर आरोप प्रत्यारोप होतात, मात्र इथं उमेदवार विजयी झालेला आहे आणि अत्यंत मातब्बर नेत्यांचा पराभव करून हा उमेदवार निवडून झालेला आहे आणि निवडून आल्याच्या नंतर विजयी सभेमध्ये केलेलं भाषण आणि त्या भाषणामध्ये घेतलेले मुद्दे या विषयावरून हा मतदारसंघ मराठवाड्यातच नव्हे तर महाराष्ट्रात चर्चेला आला आहे. तो मतदारसंघ म्हणजे आष्टी. आष्टी या ठिकाणावरून महायुतीकडून 3 उमेदवार तिकिटाची मागणी करत होते. त्यामध्ये सुरेश धस, त्याच्यानंतर आजबे आणि भीमराव धोंडे हे महायुतीकडून तिकिटाची मागणी करत होते. तर शरद पवार यांच्याकडून मेहबूब शेख हे निवडणुकीच्या रिंगणात होते. महायुतीकडून तिघांची मागणी असताना तिकीट मात्र महायुतीकडून सुरेश धस यांना मिळालं भाजपाचं. आणि त्याच ठिकाणी जे आजबे अजित पवार गटात गेलेले होते त्यांनाही अजित पवार गटाकडून राष्ट्रवादीचं तिकीट देण्यात आलं आणि भीमराव धोंडे यांनी अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरणं पसंत केलं. निवडणुकीचा प्रचार रंगात आला, सभा झाल्या. या ठिकाणी पंकजा मुंडे यांचीही सभा झाली, मात्र ती सभा सुरेश धस यांच्यासाठी झालेली असतानाही मात्र पंकजा मुंडे यांचे PA असतील किंवा जवळचे कुणी असतील त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना फोन करून तुम्ही अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांच्यासाठी काम करा असा मॅसेज दिल्याचा आरोप विजयी उमेदवार सुरेश धस यांनी केला आणि एकच खळबळ उडाली. त्याला कारणं देखील वेगवेगळे आहेत. लोकसभेला पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि बजरंग सोनवणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे त्या ठिकाणी विजयी झाले. तर आष्टी या मतदारसंघातून मोठी लीड सुरेश धस यांनी त्या ठिकाणी दिली. मराठा समाज लोकसभेमध्ये तर आपण बघितलं की मराठा विरुद्ध ओबीसी असा एक मोठा संघर्ष निर्माण झाला होता आणि त्याचं सगळ्यात जास्त जो वातावरण जे बिघडल्याचं जे बघायला मिळालं तर ते आपल्याला बीडमध्ये मला बघायला मिळालं. तर या आष्टीमधून मोठी लीडही दिली. ती लीड दिल्यामुळं मराठा समाज देखील कुठंतरी सुरेश धस यांच्यावर नाराज होता. मग ओबीसी पण पाहिजे तेवढी आम्हाला लीड मिळाली नाही आणि पंकजाताईंचा पराभव झाला म्हणून ओबीसी देखील नाराज होता.
त्यामुळं कुठंतरी मराठा आणि ओबीसी हा कुठंतरी भीमराव धोंडे यांच्याकडे घेऊन जाता येईल आणि सुरेश धस यांचा पराभव करता येईल, अशीच काही आखणी त्या आष्टी मतदारसंघातील काही सुरेश धस यांच्या विरोधकांनी बांधली आणि त्या पद्धतीचे तसे प्रयत्न केले. तशी रेकॉर्डिंग किंवा तसे फोन गेल्याची काही माहिती सुरेश धस यांच्याकडे असल्याचं सुरेश धस यांनी त्यांच्या सभेतून देखील सांगितलं आहे. एक बीड जिल्ह्यामध्ये मुंडे यांच्या विरोधामध्ये झालेली पोकळी, त्या पोकळीचं नेतृत्व करण्यासाठी आता ते धाडस सुरेश धस यांनी केलंय का, असं देखील एक बोललं जात आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं असं की देवेंद्रजी फडणवीस हे पंकजा मुंडेच्या बाबतीत फार सकारात्मक नाही आहेत. पंकजा मुंडेंचा पराभव झाल्याच्या नंतर आपण बघितलं की मराठवाड्यामध्ये त्यांना राज्यसभेवर घेतलं जावं अशी एक मागणी समोर येत होती. मात्र त्याच वेळी छत्रपती संभाजीनगर येथील भाजपाचे डॉक्टर भागवत कराड यांना त्या ठिकाणी संधी दिली आणि केंद्रात राज्यमंत्रीपद देखील दिलं. तर हे काय, हे कशासाठी केलं, तर हे पंकजा मुंडेंचे पंख छाटण्यासाठी म्हणा किंवा त्यांना रोखण्यासाठी म्हणा किंवा कुणीतरी एक पुन्हा एक ओबीसी चेहरा, वंजारी समाजाचा चेहरा आमच्याकडे आहे आणि तो त्यांनी बाहेर काढला, असंही एक भागवत कराडांच्या राज्यसभेच्या उमेदवारीबद्दल आणि एकूणच मंत्रिपदाबद्दल देखील बोललं जात होतं. मात्र आता याला लोकसभेला पराभव झाला, नंतर त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागली, आता त्या मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहेत असं देखील एक चर्चा ऐकायला मिळते. मात्र सगळ्यात जास्त जी चर्चा मिळते ती आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांनी सुरेश धस यांच्या विरोधात केलेलं काम आणि त्या अनुषंगाने सुरेश धस यांनी केलेले आरोप, या आरोपांमुळं हा मतदारसंघ चर्चेत आलाय. आणि सुरेश धस हे सगळ्या समाजाची त्या ठिकाणी त्यांनी मोठ बांधली आष्टीमध्ये आणि सगळ्या समाजाला एकत्र घेऊन एक चालण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. आणि कुठंतरी आता मुंडे परिवारांच्या विरोधातली एक मोठ बांधून त्याचं नेतृत्व करून एक बीड जिल्ह्याचं सगळं लक्ष आपल्या दिशेने, आष्टी या दिशेने वळवण्याचे प्रयत्न चालू आहेत का? मग आष्टीमधून विजय सभेतून त्यांनी ज्या तोफेच्या तोफा उडवल्यात, त्यांनी जे आरोपांच्या फैरी झाडल्यात, तर त्या परळीच्या दिशेने केल्यामुळं कुठंतरी बीड जिल्हा त्यांच्या बाजूनं जातोय का? ते या मुंडे विरोधी जे वातावरण आहे त्यांना आपल्याकडे करून त्याचं नेतृत्व करतात का? हे सगळं बघणं आता आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला एकंदरीत काय वाटतं हे तुम्ही कमेंट्स करून कळवा. धन्यवाद.